प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये हर्ष सांगत असतो, ज्या माणसाच्या मनामध्ये चोर असतो ना तोच अशी नजर चोरत असतो. यावरती सागर म्हणतो, चोरीबद्दल इतकं कॉन्फिडन्स एक चोरच बोलू शकतो. आधी माझं प्रेम चोरलंस आणि त्यानंतर माझा मुलगा चोरलास. हर्ष म्हणतो, मी काय चोरलं यापेक्षा तू ते परत मिळवण्यासाठी काय करतोयस ना हे महत्त्वाचं आहे. तुला काय वाटलं, अशी क्रॅब करी आणली, मटणाचा रस्सा आणला की तुझा आदित्य तुझ्या बाजूने होईल का? यावरती आता मात्र सागर म्हणतो, कसं आहे ना, तुला बाप बनायची इतकीच हौस आहे तर आधी नवरा बन आणि मग स्वतःच्या मुलांचा बाप बन ना. अरे तसंही अंकल बनण्यामध्ये काही अर्थ आहे का? यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे ना, आधी मला कोणत्याही आवाज देऊ किंवा त्याने मला काहीही हक मारू दे, मला नाही रे फरक पडत. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्याने बापाच्या नावी किंवा बापाच्या नावाच्या जागी तुझं नाव काढून माझं नाव लावलंय, माझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती सागर चिडतो आणि आता इकडे हर्षची कॉलर पकडतो आणि म्हणतो, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे ना म्हणून मी गप्प बसलोय. या वाढदिवसाला जर काही तू तमाशा केलास तर याद राख. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि आपण आदित्यला विश करून निघूया का असं सागरला बोलते. मग सागर मुक्तासोबत आदित्यला विश करायला जातो. हर्षच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी प्लॅन चालू असतात. इकडे आता इंद्राने बनवलेला गाजर हलवा बापू खात असतात आणि म्हणतात, इंद्रा एकदम छान गाजर हलवा बनलाय बरं, तुझ्या हाताची चव त्यात अगदी पुरेपूर उतरली. इंद्राला असते आणि म्हणते, चला तुमचं आपलं काहीतरीच, त्याच्यामध्ये मस्त तूप, ड्रायफ्रूट, साखर घातलेत ना म्हणून गाजर हलवा छान झालाय, माझ्या आई आधीला आवडेल ना. खरं तर मला पण त्याच्या बड्डेला जायचं होतं, पण तुमची बहीण माझी नणंद ती मला कापून खाईल ना जर तिच्या मुलीच्या साखरपुड्याला नाही गेले तर, म्हणून मला साखरपुड्याला जाण्यासाठी बड्डेला जाता नाही आलं, पण माझ्या आधीला माझ्या हातचा गाजरचा हलवा नक्की आवडेल. इकडे आता सागर आदित्यजवळ येतो आणि आदित्य बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी तुझ्यासाठी आज असं गिफ्ट आणलंय ना जे गिफ्ट तुला कोणीच देऊ शकत नाही, असं म्हणत तो आता आपल्या बॅगमधून इंद्राने दिलेला गाजरचा हलवा काढत असतो. तोपर्यंत मुक्तासुद्धा हात पुढे करते, हॅपी बर्थडे आदित्य. पण आदित्य मुक्ताकडे इग्नोर करतो आणि आता इकडे सागरकडे पाहतो. सागर म्हणतो, घे हा गाजरचा हलवा घे, बघ तरी खाऊन कसा झालाय ते. मग आदित्य गाजरच्या हलव्याचा डब्बा आपल्या हातात घेतो, त्याच्याकडे एक नजर बघतो आणि टेबलावरती गाजरचा हलवा ठेवून देतो. त्यावरती इकडे आता सागर म्हणतो, बाळा खा ना. आधी म्हणतो, खाईन मी नंतर. आधीने आता अपमानच केलेला असतो, पण सागरला मुलाच्या प्रेमापोटी काही दिसत नसतं.
इकडे आता सईसोबत बोलण्यासाठी सावनी येते आणि म्हणते, बाळा कसं चाललंय तुझं? घरी येऊन बाबा तमाशा करतो का? दारू पिऊन तुझ्यावरती ओरडत असेल ना? खरंच मला माफ कर हं बाळा. यावरती सई म्हणते, नाही, पप्पा माझ्यावरती ओरडत नाही. मुक्ताईने त्याला चांगलंच समजावलंय की सई माऊला अजिबात ओरडायचं नाहीये, मग आता पप्पा खूप गुड बॉय झालाय. असं म्हणत सई आता इकडे मुक्ताची तारीफ करते. हे काही सावनीला सहन होत नाही. सावनी सांगते, बाळा माझी तुला आठवण येत असेल ना? मला तुझी खूप आठवण येते. तुझी आठवण आली की मला खूप भरून येतं. यावरती सई मान हलवत म्हणते, नाही, मला तुझी आठवणच येत नाही. मुक्ताई मला इतकं प्रेम देते ना की मला कुणाची आठवण येत नाही. तितक्यात ते हर्ष येतो आणि म्हणतो, सई बाळा काय बोलतेस तू? तुझी ही सख्खी आई आहे आणि तिला तुझी इतकी आठवण येते ना, ती रडती आहे, बघ तरी ती किती रडते ते. मग लगेच सावनी रडण्याची ॲक्टिंग करते. त्यावेळेला हर्ष म्हणतो, हे सगळं तुझ्या पप्पामुळे आणि मुक्ताईमुळे झालंय. तू घरी जाऊन त्यांना जाब विचार की तुम्ही सावनी मम्मासोबत असं का वागता? अगं ही तुझी सख्खी आई आहे ना. यावर ती सई म्हणते, मी कोणालाही जाऊन जाब विचारणार नाही, कारण तुम्ही ना नेहमी खोटं बोलता. कोर्टात पण तुम्ही खोटं बोलला होतात की मुक्ताई मला सोडून जाईल, पण माझी मुक्ताई मला कधीच सोडून जाणार नाही. त्यामुळे माझा तुमच्यावरती विश्वास नाही, तुम्ही खोटंच बोलता. आणि तुम्ही मला काय सांगताय की सावनी मम्मा माझ्यासाठी रडते, बघा तिचे डोळे, ती कुठे रडती आहे? ती बिलकुल रडत नाही. सावनी सांगते, अगं सई मी रडती आहे, पण चार लोक माझ्याकडे बघतील, आदित्यदादाची पार्टी स्पॉईल होईल, म्हणून मी गुपचूप रडते. यावरती आता मात्र हुशार सई उत्तर देते, तू गुपचूप रडलीस ना तरीसुद्धा रडलेलं मला समजतं. मुक्ताईला जेव्हा त्रास होतो ना किंवा मला त्रास होतो तेव्हा मुक्ताई रडताना मी तिला पाहिलेलं आहे, तिचे नाक डोळे लाल होतात, नुसतं पाणी वाहत असतं. असं काहीही नाहीये. मुक्ताई रडते तेव्हा ती खरी रडते, तू खोटी रडत आहेस. असं म्हणत आता मात्र इकडे सईने सगळा सावनी आणि हर्ष यांचा प्लॅन फ्लॉप केलेला असतो आणि तिकडून ती निघून जाते. त्याच वेळेला इकडे आता सावनी म्हणते, बघितलंस हर्ष, कोर्टामध्ये एक खोटं बोललास पण त्यामुळे आपल्याला किती काय काय भोगावं लागतंय. सई आपल्या बाजूने बोलायलाच तयार नाहीये, ती सतत आपली मुक्ताई मुक्ताई हेच करत असते. तुझ्या एका खोट्या बोलण्यामुळे तिच्या मनावरती किती परिणाम झालाय बघितलंस का? त्यामुळे ती मुक्ताला खरं समजते, आपल्याला खोटं. हर्ष म्हणतो, हे बघ, तू जास्त स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आपल्याला सईला मिळवण्यासाठी एफर्ट्स थोडेफार करावेच लागतील आणि त्यासाठी काय वाटेल ते मी करायला तयार आहे, कारण आपल्याला सागर कोळीला हरवायचं आहे ना. सागर कोळीला हलव हरवल्यानंतर सईला आपल्याकडे आणल्यानंतर मगच आपण लग्न करणार आहोत ना. असं पुन्हा लग्नाचं गाजर दाखवत हर्षने सावनीला पुन्हा एकदा भुलवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सई मुक्ताकडे येते आणि मुक्ताई मला ज्यूस पाहिजे असं म्हणायला लागते. मुक्ता सांगते, बाळा कसला ज्यूस? कॅरोटचं ज्यूस हवे का तुला? यावरती सई म्हणते, नाही, ते वेटर अंकल आहेत ना, ते कसे घेऊन फिरतायत ज्यूस, त्यातलं थंडगार ज्यूस मला पाहिजे. आता सईला कोल्ड्रिंक्स हवं असतं. तर मुक्ता सांगते, नाही हं बाळा, ते कोल्ड्रिंक्स तू पिऊ शकत नाहीस, तुझा घसा खराब होणार, तुला स्कूलला दांडी मारायला लागणार आणि तू आजारी पडलीस तर कसं बरं चालेल, त्यामुळे हे ज्यूस तुला काही पिता येणार नाही.
आता तितक्यात तिथे सावनी येते आणि काही नाही होत, एखादं ज्यूस ती नक्कीच पिऊ शकते. हे घे सई, तू एखादं ज्यूस तरी पी. अगं मुक्ता, किती मुलांना अटी आणि बंधनं घालून ठेवशील, थोडंफार मुलांना खायला प्यायला पाहिजेच. आज आदित्यदाचा वाढदिवस आहे ना, मग सईला एक कोल्ड्रिंक्स तरी हवेच. यावरती मुक्ता म्हणते, काय करताय तुम्ही? मुलांचे असे फाजील लाड पुरवले ना की त्यांना असं वाटतं आपण जे करतोय तेच चांगलं आहे, त्यामुळे मुलांना चांगल्या सवयी कशा लागतील. सई ज्यूस पिणार नाही म्हणजे नाही असं म्हणत मात्र मुक्ता ठाम असते. सावनी म्हणते, सई बाळा तू पी एक ज्यूसचा ग्लास, कारण आपल्या आदित्यदाचा वाढदिवस आहे की नाही, तुला पण एन्जॉय करण्याचा हक्क आहे. मग सई म्हणते, नको, माझी मुक्ताई म्हटले ना की मी ज्यूस नाही प्यायचं तर मी नाही पिणार, कारण मुक्ताई कधीच खोटं बोलत नाही. मुक्ताई जे सांगते ना ते नेहमी खरं असतं. ती म्हटली ना की माझी तब्येत खराब होईल तर खराब होईल, तू खोटं बोलतेस असं म्हणत आता ती पुन्हा एकदा सावनीवरती आरोप करते. हे सगळं आदित्य पाहतो आणि तो म्हणतो, सई काय चाललंय तुझं? ती आपली मम्मा आहे, तिला असं बोलायला तुला काहीच नाही वाटत का? तू आत्ताच्या आत्ता तिला सॉरी बोल. त्यावरती सई घाबरून मुक्ताकडे पाहते. मुक्ता तिला मानेने सांगते, हो तू सॉरी बोल. मग आता सई सॉरी बोलते. आदित्य म्हणतो, तू मम्मासोबत असं बोलू शकत नाहीस. यावरती नाटकं करत सावनी सांगते, it's okay Aditya, असू दे असं म्हणत ती आता आदित्यला शांत करत असते. पण चिडलेली सावनी आता खूप चिडलेली असते. तोपर्यंत मुक्ता विचार करते की आदित्यला गिफ्ट देऊन आपल्याला निघायला पाहिजे. आता इकडे स्वाती आणि तिचा नवरा बसलेला असताना पुन्हा एकदा लंडनवरून कॉल येतो आणि तो कॉल पुन्हा एकदा घेण्यासाठी स्वाती सांगत असते, घे तुझा कॉल आलाय. यावरती तो सांगतो, नको, त्या मुलीचाच कॉल असेल. तर स्वाती सांगते, तू कॉल घे आणि तिला सांग पैशाची व्यवस्था होते, थोडा लेट होतोय. मग तो कॉल घेतो आणि तो म्हणतो, हॅलो, अगं मी इग्नोर करत नव्हतो, मी पैशाची व्यवस्था करण्यामध्ये बिझी आहे, थोड्याच वेळामध्ये तुला पैशाची व्यवस्था करून मी पाठवून देतो पैसे. असं म्हटल्यावरती इकडे आता स्वाती फोन घेते आणि काय गं तुला कळत नाही का सांगितलेलं एकदा, आम्ही पैशाची व्यवस्था करतोय, सारखं सारखं फोन करून त्रास का बरं देतेस असं म्हणत स्वाती चिडते. त्यावेळेला फोन घेत तिचा नवरा म्हणतो, काय करतेस तू? अगं तिच्या हातामध्ये आपल्या सगळ्या नाड्या आहेत आणि जर तिने काहीतरी उलटंसुलटं केलं तर आपण अडकू. नशीब फोन बंद होता. आता फोन बंद होता म्हणून स्वाती काय बोलते हे पलीकडे ऐकून जात नाही आणि आता स्वाती आणि नवरा टेन्शनमध्ये असतात की कधी मुक्ता पैसे घेऊन येईल आणि कधी एकदा त्या बाईच्या तोंडावरती फेकून मारता येतील. तोपर्यंत इकडे आता मुक्ता पार्टीमध्ये असते आणि ती सांगत असते, आपण निघूया का? त्याच वेळेला आता सगळे उरलेले गिफ्ट घेऊन आता एक नोकर येतो, ड्रायव्हर सगळे उरलेले गिफ्ट घेऊन येतो. मग आता इकडे सागर म्हणतो, आधी हे बघ बाळा, मी अजून खूप सारे गिफ्ट आणलेले आहेत, हे सगळे गिफ्ट घे, हा लेटेस्ट व्हिडिओ गेम आहे बरं का असं म्हणत तो आदित्यला सगळे गिफ्ट देतो. त्याच वेळेला ड्रायव्हर आलेला असतो, त्याला आधी म्हणतो, काका तुमचा मुलगा पण माझ्याच वयाचा आहे ना, मग हा व्हिडिओ गेम तुम्ही त्याला द्या, त्याला सांगा हा व्हिडिओ गेम खूप चांगला आहे, हं, लेटेस्ट आहे लेटेस्ट असं म्हणत तो तो व्हिडिओ गेम सागरने प्रेमाने आणलेला तो आता ड्रायव्हरला देतो. त्यावरती सागर म्हणतो, बाळा असं का केलंस तू? यावरती आता मात्र आदित्य म्हणतो, कसं आहे ना, तुम्हीच सांगा, माझ्याकडे यातला व्हिडिओ गेम ज्या दिवशी हा गेम लॉन्च झाला ना त्याच दिवशी हर्ष अंकलने आणून दिलाय. हर्ष अंकल मला जे हवे ते मी मागायच्या आधीच मला आणून देतात. मग हा तुमचा व्हिडिओ गेम ठेवून मी काय करू? आणि तसंच तुम्हीही सांगता ना की गरजू लोकांना वस्तू दिल्या तर त्यांना आशीर्वाद मिळतात, मग मी तेच तर केलंय, गरजू लोकांना मी वस्तू दिल्यात. असं म्हणत तो आता इकडे सागरचा अपमान करतो. मुक्ताला पण खूप राग येतो, कारण आदित्यचा अरोगन्स एकदम हाय लेवलला असतो. सावनी आणि हर्ष यांच्या तालमीत वाढत त्याने आता ते सगळं अडॉप्ट केलेलं असतं. मात्र आता सागरला पण वाईट वाटतं, पण तो विचार करतो जाऊ दे, दुसरे दोन गिफ्ट आहेत ते देऊया. एक व्हिडिओ गेम देऊन टाकलेला असतो, गाजराचा हलवा साईडला टाकून दिलेला असतो. आता दुसरे दोन गिफ्ट आहेत ते मात्र तो आदित्यला देण्यासाठी उत्सुक असतो. आदित्य केक कट करतो आणि त्या वेळेला ते दुसरे दोन गिफ्ट आता मात्र सागर देतो, पण आदित्य इतका उर्मटगिरी करतो की ते गिफ्ट हातातले फेकून देतो आणि म्हणतो, जोपर्यंत ही बाई इथे आहे ना तोपर्यंत मी केक कट करणार नाही, या बाईला मी इथे इन्व्हाइट केलंच नव्हतं. असं म्हणत मुक्तावरती डायरेक्ट आरोप करतो. मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि तिकडून ती निघून जात असताना सावनी म्हणते, बघितलंस ना मुक्ता, जे माझं आहे जे माझं आहे ते माझ्याकडे परत आलं. यावरती मुक्ता म्हणते, प्रेमाने मिळवणं आणि ओरबाडणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. हा तोच फरक आहे जो तुम्ही आदित्यची मम्मी असण्यात आणि मी सईची मम्मी असण्यामध्ये आहे. असं म्हणत मुक्ताने शालजोडीत सावनीला सुनावलेली असते.